गेली 22 वर्षांची विश्वसनीय परंपरा म्हणजेच संदेश चष्माघर. सर्व प्रकारचे ब्रँडेड गॉगल्स आणि स्पेक्ट्स उपलब्ध. प्रोग्रेसिव्ह लेन्सेसची संपूर्ण रेंज, नेत्रतज्ज्ञांमार्फत नेत्र तपासणी, कम्प्युटर यूजसाठीचे सर्व प्रकारचे चष्मे उपलब्ध. खात्रीशीर, विनम्र आणि तत्पर सेवा. ठिकाण संदेश चष्माघर, गाळा नंबर 31 आणि 32, बस स्टँड कॉम्प्लेक्स, पहिला मजला, दत्त मंदिरा शेजारी, संगमनेर. प्रोप्रायटर अमोल देशमुख, 9150290290 आणि 9270344174. राहुरी येथील डॉक्टर तनपुरे सहकारी साखर कारखान्यामध्ये राजूभाऊ शेटे यांच्या नेतृत्वाखाली असलेल्या शेतकरी विकास मंडळाला विजयी करा. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली ही जबाबदारी आम्ही घेत असून हा कारखाना सुरू करू, असं आश्वासन राज्याचे कॅबिनेट मंत्री भरत गोगावले यांनी व्हिडिओ कॉलद्वारे सांगता सभेला मार्गदर्शन करताना दिलंय. राहुरी येथील तनपुरे सहकारी साखर कारखान्याच्या संचालक मंडळाच्या निवडणुकीसाठी शेतकरी विकास मंडळाची बुधवारी राहुरी शहरातील पांडुरंग मंगल कार्यालयात सांगता सभा झाली. या सभेत सभासदांशी संवाद साधण्यासाठी रोजगार हमी फलोत्पादन मंत्री भरत गोगावले हे उपस्थित राहणार होते. मात्र आईच्या आरोग्याच्या कारणावरून पहाटेच त्यांना शिर्डीतून माघारी जावं लागलं. तर त्यांनी सभास्थळी व्हिडिओ कॉलद्वारे संवाद साधत अनुपस्थितीबाबत दिलगिरी व्यक्त करत शेतकरी सभासदांना आवाहन केलंय.
जादा भाव देण्यापेक्षा लोकांपेक्षा 200 रुपये टनाने आम्हाला भाव कमी द्या, पण हा कारखाना चालू करा. हा आम्हाला 200 रुपये महत्वाचे नाहीये. जेव्हा आमचा कारखाना, आपला कारखाना बंद असतो तेव्हा हेच लोक आपला ऊस घेऊन जातात आणि काट्यामध्ये मारतात. आज हे तुम्हाला जरी 200 रुपये कमी वाटत असले तर ते आमचे आजही 500 रुपये तिथं काट्यामध्ये मारून काढून घेतात. म्हणजे पर्याय नाही, हे 200 प्लस ते 300 असे 500 रुपयाचे नुकसान ते आमचेच करतात. म्हणून आमच्या ते 300 वाचले चालतील, ते 300चा विषय जाऊ द्या, पण इथं 200 कमी आले चालते, पण आमचे ते 300 रुपये वाचले पाहिजे, एवढीच एक काळजी आमची घ्या आणि काम देऊन लवकरात लवकर चालू करा. मी त्यांना एकच सांगितलं, कारखाना 100% चालू होणार आहे, पण त्याच्या आधी इलेक्शन आहे. तुम्ही जेव्हा मतदान करताल, 21 उमेदवाराला निवडून देताल, त्याच वेळेस हा कारखाना आपण आपल्या ताब्यात आल्यानंतर चालू करू शकतो. ते म्हणे काळजी करता काय, आम्ही तुमच्या मागे रात्रंदिवस उभे आहोत. आणि त्यांनी आजच्या उपस्थितीमध्ये दाखवून दिलं. आज आपण बघितलं असेल, आवक जावकमध्ये आपली एकही खुर्ची मोकळी राहिली नाही. नांदूरला एक दुःखद घटना घडली, म्हणून मधल्या पिरियडमध्ये जे लोक उठून गेले तर त्या विधीला जायचं होतं, म्हणून ते लोक तिकडे विधीला गेलेले आहेत. नाही तर आजही आपले खुर्चीवर बसायला जागा या ठिकाणी राहिलेली नसती.
जी एवढी मोठी सभा आहे ती केवळ आणि केवळ जे काय ज्यांची मक्तेदारी आहे, ज्यांनी आतापर्यंत आपल्याला फसवायचं काम केलं, त्यांची सत्ता नेस्तनाबूत करण्याचं काम आज आपल्याला तुमच्या माध्यमातून, या शेतकरी संघटनेच्या माध्यमातून आपल्याला करायचे आहे. आणि म्हणून जे 21 तारखेला होणारी निवडणूक आणि त्या निवडणुकीचं चिन्ह आपलं गॅस सिलेंडर, त्यामध्ये ज्यांना सगळ्यांना जे काय आपण उभं केलेलं आहे त्या सगळ्यांना निवडून देण्याची आपल्याला सगळ्यांना एकनाथ शिंदे साहेबांच्या माध्यमातून विनंती करतो. आणि एकनाथ शिंदे साहेब हे नेहमी आपल्या शेतकऱ्यांच्या, कष्टकऱ्यांच्या पाठीमागे ठाम उभे राहणार आहेत. जो <clears throat> साखर कारखाना जो लयाला घालवला आणि त्याला जर परत गतवैभव प्राप्त करून द्यायचा असेल तर मला वाटतं आपण सगळ्यांनी एकजुटीने ही सत्ता आणावी आणि आपल्या या गॅस सिलेंडरच्या चिन्हासमोरचं बटन दाबून मतदान करावं, की जेणेकरून की तुम्हाला जर खरोखर हा शेतकऱ्यांचा साखर कारखाना सगळ्यात पहिला आणि तो ज्या मंडईनी तो लयाला घालवला तो परत आणायचा असेल तर हे पॅनल तुम्हाला निवडून द्यावं लागेल, नाहीतर तुम्हाला दरवेळेला जे काय फसवाफसवी करतायत, आपल्याला कल्पना असेल की याची स्थापना 1954 सालामध्ये झाली होती. या दोन नद्यांच्या मध्ये असणारा हा साखर कारखाना आणि याचं कार्यक्षेत्र म्हणजे आपल्याला कल्पना असायला पाहिजे. सर्जेराव गाडे, अण्णा पाटील कदम, काशीनाथ पाटील पवार, केडी भगत, पैलवान शिवराम साळुंके, PB कडू, धनंजय गाडगीळ, बाबुराव दादा यांनी हा स्थापन केलेला साखर कारखाना सर्जेराव गाडेंच्या काळात 7 कोटी रुपये त्या काळातील शिल्लक नफा ठेवली होती. परंतु तालुक्यातील सर्व सत्ता एकेकाळी एक हाती तनपुरांकडे होती हे आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. कोणतेही महाविद्यालय नाही आणले नाही, उच्च शिक्षणापासून तालुका वंचित ठेवला, रोजगारापासून वंचित, विद्यापीठ MIDC फक्त नावापुरतीच. आणि 2011 साली सत्ता ताब्यात घेऊन 53 कोटीच्या कर्जाची रक्कम 2016 अखेर 250 कोटीपर्यंत नेऊन ठेवली. म्हणजे साखर कारखाना दिवाळखोरीमध्ये काढला. जाणीवपूर्वक कामगार, शेतकरी, व्यापारी यांची मोठ्या प्रमाणात देणे थकवले. 25 वर्ष आमदार, मुलगा मंत्री, कारखान्यासाठी एक दमडी मदत कधी आणली नाही आहे. अशा वेळेला खाजगी कारखाना काढला, त्या कारखान्यात शेतकऱ्यांचेही देणे बुडवले. विरोधक 10 वर्षापासून जिल्हा बँकेचे संचालक, परंतु कारखान्यासाठी कोणत्याही प्रकारची मदत नाही. 35 वर्षापासून मार्केट कमिटी ताब्यात असून फक्त 17 कोटी ठेव. संपूर्ण राहुरी शहराच्या जमिनीवर नगरपालिकेचे आरक्षण टाकून त्याच्यावरती डोळा.
मी स्वतः गेले 11 पासून कारखाना व कर्ज विपणीसाठी वैयक्तिक 10 कोटी देण्याची तयारी त्यांनी दर्शवली. कारखाना सभासदांच्या मालकीचा राहावा यासाठी लिलाव प्रक्रियेत सहभागी घेऊन आर्थिक नुकसान सहन केले. कारखाना कर्जाचे सरकार व शिंदे साहेब यांच्या मदतीने टप्प्याटप्प्याने माफी व कमी करणार. कारखाना चालू करण्यासाठी आर्थिक नियोजन करणार. कामगारांचे व बँक देणे टप्प्याटप्प्याने अदा करणार. कारखान्यात नवीन मशिनरी उभारणार. माननीय उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांचा दूत म्हणून शिंदे साहेबांची पूर्ण ताकद सर्वतोपरी तुमच्या सोबत राहील. कारखान्याला व शेतकऱ्यांना जी काही मदत लागेल ती आम्ही देऊन आपल्या पाठीशी सदैव उभे राहण्याचा आम्ही प्रयत्न करू. आणि जेणेकरून ज्या एकनाथ शिंदे साहेबांनी जी काही जबाबदारी आम्हा मंडईवरती दिलेली आहे, या निवडणूक 31 तारखेला होते, गॅस सिलेंडरच्या समोर आपल्याला निशाणीला मदत करायची आणि सगळ्यांना निवडून आणा. बाकी जबाबदारी आम्ही घेतो आणि तुम्हाला मदत करतो. परंतु माझी विनंती आहे पुन्हा एकदा एकनाथ शिंदेच्या माध्यमातून ह्या निवडणुकीला आपण सामोरं जातोय, त्यासाठी या गरीब कष्टकरी शेतकऱ्यांना आतापर्यंत ज्यांनी फसवायचं काम केलं त्यांना कोणालाही निवडून आणण्यासाठी प्रयत्न करू नका. जे आपले उमेदवार गॅस सिलेंडरचे चिन्ह घेऊन उभे आहेत त्या सगळ्यांना तुम्ही निवडून द्यावा अशी पुन्हा एकदा तुम्हाला विनंती करतो आणि पुन्हा एकदा तुम्हाला सगळ्यांना मनापासून धन्यवाद देतो. 31 तारखेच्या शुभेच्छा. साईबाबांच्या प्रार्थना करतो की तुम्हाला सगळ्यांना निरोगी आरोग्य आयुष्य लाभावं आणि हा कारखाना गतवैभव प्राप्त करून द्यावा अशी मी तुम्हाला सगळ्यांना विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शेतकरी संघटना.
यावेळी व्यासपीठावर शेतकरी विकास मंडळाचे प्रमुख नेते राजूभाऊ शेटे, माजी आमदार भाऊसाहेब कांबळे, शिवसेनेचे राज्य प्रवक्ते संजीव भोर, शेतकरी सेनेचे प्रदेशाध्यक्ष धनंजय जाधव, शिवसेनेचे जिल्हा संपर्क प्रमुख बाळासाहेब पवार, राहुरी तालुका प्रमुख देवेंद्र लांबे, शेतकरी सेनेचे जिल्हाध्यक्ष राजेंद्र लोंढे, रासपचे जिल्हाध्यक्ष नानासाहेब जुंधारे, जयवंत पवार, आध्यात्मिक आघाडीचे जिल्हाध्यक्ष संपत जाधव, माजी जिल्हा परिषद सदस्य धनराज गाडे, गंगाधर सांगळे, ॲडव्होकेट भाऊसाहेब पवार, प्रज्वल पवार, श्याम गोसावी यांसह शेतकरी विकास मंडळाचे उमेदवार हजर होते. प्रास्ताविक सतीश बोरोडे यांनी केलं तर सर्वांचे आभार संदीप आढाव यांनी मानले. या सांगता सभेला शेतकरी सभासद मोठ्या संख्येनं हजर होते. सुहास जाधव सह Sharad Pacharne, C news Marathi, Rahuri. SK tyre CEAT shoppe. CEAT टायर्सची अद्ययावत अधिकृत भव्य शॉपी आता संगमनेरमध्ये. सर्व कंपन्यांच्या दुचाकी, चारचाकी, ट्रॅक्टर, ट्रक आणि इतर वाहनांसाठी सिएट कंपनीचे टायर आणि ट्यूब होलसेल दरात. दुचाकी आणि चारचाकींचे कम्प्युटरद्वारे डिजिटल पद्धतीनं अचूक 5D wheel alignment आणि बॅलन्सिंग.
ॲडव्हान्स आणि स्क्रॅच फ्री टायर फिटिंग यंत्रणा, tyre replacement, TPMS support, run flat आणि ट्यूबलेस टायर्स उपलब्ध. योग्य टायर सिलेक्शन आणि इन्स्टॉलेशनची खात्री, नायट्रोजन फिलिंग आणि POC. तेव्हा आजच भेट द्या SK tyre, CEAT shoppe, Pravara service station समोर, संगमनेर खुर्द, तालुका संगमनेर. प्रोप्रायटर सूरज चंद्रभान गुंजाळ. संपर्क 8657121112.